नमस्कार, आयडियाचा भंडार या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आज व्हिडिओ बनवण्याचं खास उद्दिष्ट म्हणजे खूप छान आणि गोड बातमी आहे, माझं यूट्यूबचं पेमेंट झालं का नाही त्याबद्दल. तर खरोखरच यूट्यूबचं पेमेंट झालेलं आहे. तर बरेच जणांच्या डोक्यात समज गैरसमज असतात की खरंच यूट्यूबवरून पैसे मिळतात का, किंवा बरेच जण मला पण म्हटलेत की नाही यूट्यूबचे पैसे वगैरे येत नाहीत किंवा काय नाही, उगाचच काहीतरी करतात. तर नाही, खरोखरच यूट्यूबचे पैसे येतात आणि यूट्यूबचं पेमेंट हे होतं आणि आपलं व्ह्यूज वगैरे कसे असतात त्याच्यावर होतं. असं नाही की महिन्याला ॲटोमॅटिक येतं, असं काही नाही. आपण ज्या वेळेला जेवढं काम करू, जेवढं आपल्याला व्ह्यूज येईल त्याच्यावर आपल्याला पैसे भेटतात. तर खरंच ही आन गोड आणि आनंदाची बातमी आहे, ती म्हटलं तुमच्याबरोबर शेअर करावी. आणि तुम्हाला मी बरेच लाईव्हमध्ये आणि व्हिडिओमध्ये सुद्धा मी सांगितलेलं आहे की तुमच्या सपोर्टची गरज आहे आणि तो सपोर्ट मला हवा आहे. का तर जे पेमेंट निघणार होतं पहिलं, तर त्या पेमेंटचं काय करणार आहे आणि कुठं खर्च करणार आहे, कसं करणार आहे हे तुम्हाला सांगायचं होतं. आणि मेन म्हणजे की त्या पैशाचं काय केलं हे, आणि का तर पहिलं पेमेंट असतं आपलं, तर ते एक उत्सुकता लागून राहते की पहिल्या पेमेंटचं काय केलं. तर हेच तुम्हाला सांगायचं आहे. आणि तुमचं तुम्ही सपोर्ट केल्यामुळं माझं यूट्यूबचं पेमेंट निघालेलं आहे पहिलं, तर त्यामुळं तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. का तर खूप छान तुम्ही सपोर्ट केला आणि अगदी तीनच महिन्यामध्ये माझं पेमेंट पहिलं निघालेलं आहे. तीन महिने मला लागले थोडंसं, का तर थोडंसं मी चॅनल मोनो झाल्यापासून त्याच्यावरती काही काम केलं नव्हतं, थोडंसं तब्येत बरी नसल्यामुळं पुन्हा नंतरनं काम सुरू केलं. तर तीन महिन्यामध्येच, तिसऱ्या महिन्याने तसं म्हटलं तर अडीच महिन्यामध्येच पेमेंट निघालेलं आहे. तर ते आपल्याला तिसऱ्या महिन्यात मला मिळालेलं आहे. तर अशा पद्धतीने माझं तर माझं तर पेमेंट झालेलं आहे. आणि ते किती मिळालं, काय मिळालं, किती मिळालं हे मी शेवटपर्यंत सांगू शकणार नाही आहे, का तर नाही आहे सांगू शकत. यूट्यूबची एक तर पॉलिसी आहे की आपण पेमेंट किती मिळालं सांगू सांगू शकत नाही आहे. डायरेक्टली इनडायरेक्टली सांगू शकतो की एखाद्या वस्तूच्या रूपात त्याची किंमत जी आहे त्या रूपामध्ये सांगू शकतो की हे वस्तू एवढ्या एवढ्याला असते, तर तेवढं माझे ते वस्तू घेण्याच्या एवढं माझं पेमेंट झालेलं आहे. खरं ते सुद्धा मी नाही सांगू शकणार आहे, का तर ते पेमेंट जिथं द्यायचं होतं, जिथं खर्च करायचं होतं तिथं ते दिलेलं आहे. त्यामुळं त्याचे किती झाले त्याची मोज आपण करू शकत नाही आहे. तर तुम्हाला मी दाखवते, खरंच हे यूट्यूबचं पेमेंट आहे. आणि फायनली यूट्यूबचं पेमेंट हे ए टी एममधून काढून आणलेलं आहे. आणि ह्या पैशाचं मी काय केलेलं आहे, तर हे पैसेही मला तुमचाही मी सांगितलं होतं की ह्याच्यामध्ये खारीचा वाटा आहे आणि माझाही थोडासा ख खारीचा वाटा आहे, आणि हे तुमच्यामुळं मी इथंपर्यंत पोचू शकले. आणि हा खारीचा वाटा हा कुठं देणार आहे हे तुम्हाला सांगते की हा हा जो खारीचा वाटा आहे सगळ्यांचा, का तर तुम्हाला म्हटलं होतं की तुमचीही थोडीफार त्याच्यामध्ये मदत होईल आणि तुमचंही कुठंतरी त्याच्यामध्ये खारीच्या वाट्याचं काहीतरी चांगलं हे होईल. तर हे पूर्णपणे जे जेवढे आहेत तेवढे सगळेच्या सगळे हे स्वामींच्या चरणी अर्पण होणार आहेत. तर हा खारीचा वाटा आहे, हा स्वामींचरणी अर्पण अर्पण होणार आहे आणि ह्याच्यामध्ये तुमचाही हात आहे आणि तुमचाही खारीचा वाटा आहे, माझाही खारीचा वाटा आहे. आणि मी म्हणत नाही आहे की माझे आहेत का, तर त्यांच्यामुळं इथंपर्यंत मी पोहोचू शकलो का, तर त्यांची जी साथ होती ती मला खूप छान लाभली. का तर ए बी सी डी म्हणतात ना, काहीही माहिती नव्हतं यूट्यूबवरती, काहीही काही माहीत नव्हतं. व्हिडिओ काय असतात, शॉर्ट काय असतात, इथंपर्यंतसुद्धा काहीही माहीत नव्हतं. फक्त की बाबा हा बघायचा आहे, एक रीळ असते, रीळ बघायची आहे आपल्याला, स्क्रोल करायचं आहे आणि व्हिडिओ असतात, व्हिडिओमध्ये बापा आपल्याला काहीतरी शिकायचं आहे, एवढंच माहिती होतं. तर त्याच्या ह्याच्या ह्याच्यापासून मी एक प्रेरणा घेऊन एक थोडंसं चॅनल सुरू केलं आणि स्वामींच्या कृपेनं त्यांची एक आमच्यावर कृपा असेल म्हणा, काही असेल तर त्यांनी चॅनल मोनोटाईज होण्यासाठी सुद्धा एका महिन्यात माझं चॅनल मोनोटाईज झालेलं आहे. मला त्याच्यासाठी रियूज बसलेला आहे का, तर त्याचंही एक हे आहे कारण आहे, ते मी तुम्हाला नंतर कधीतरी सांगेन. आणि त्याच्यानंतर एका महिन्यात चॅनल मोनोटाईज झालं ते झालं आणि पुन्हा नंतरनं माझं पेमेंटसुद्धा पहिल्या पेमेंटला भरपूर लोकं म्हणतात की भरपूर दिवस लागतात, तर माझं हे अडीच महिन्यामध्ये पहिलं पेमेंट निघालेलं आहे आणि त्यांच्या त्याच्यासाठी तुम्ही जी साथ दिली त्याच्याबद्दल मनापासून धन्यवाद. आणि हे स्वामींचरणी अर्पण होणार आहेत. तर मी पुढं तुम्हाला स्वामींच्या चरणी चरणी जे पेमेंट अर्पण करणार आहे त्याची मी स्लाईड जोडीन, की खूप तिथं गर्दी असल्यामुळे तिथं व्हिडिओ शूट करणं वगैरे काहीही जमलेलं नाही आहे, त्यामुळे तिथं मी व्हिडिओ शूट नाही करू शकले. परंतु हे स्वामींच्या चरणी हे अर्पण झालेलं आहे, पहिलं पेमेंट आहे आणि स्वामींच्या चरणी जे काय आपण दिलेलं असो त्याच्यामुळं मी ते किती आहे हे सांगू शकत नाही, वस्तुरूपात सुद्धा मी नाही सांगू शकत, का तर जे इथं आपण दिलं जातं तर त्याची किंमत करायची नसते, हे एक हे माहिती आहे, त्यामुळे त्याची किंमत मी तुम्हाला नाही सांगू शकत. मी भले दुसरं पेमेंट आल्यानंतर ना तुम्हाला मी सांगेन की किती आलं काय आलं, तर पहिलं पेमेंट जेवढं आहे तेवढं सगळंच्या सगळं स्वामींचरणी अर्पण झालेलं आहे. आणि पुढंही तुम्ही सपोर्ट करशील ही आशा, आणि असंच माझं चॅनल पुढं उत्तरोत्तर प्रगती करून दे. तर तुमचं सदैव आशीर्वाद आमच्या पाठीशी असून द्यात आणि चॅनलला तुम्ही जसं इथून मागं जसा सपोर्ट केला तसा इथून पुढेही तुम्ही सपोर्ट करा आणि चॅनलला मोठं करण्यासाठी मदत करा. आणखीन काही तुम्हाला जर नवीन यूट्यूबर्स वगैरे असतील किंवा काही असतील तर त्यांच्यासाठी पण आहे की खरोखर यूट्यूब करून पेमेंट मिळतं आणि नक्की मिळतं, तर त्याच्यासाठी थोडीशी मेहनत करावी लागते आणि पैसे मिळतात म्हणून यूट्यूबमध्ये उतरू नका की पैसे मिळवण्यासाठी तुम्ही एक कला म्हणून, छंद म्हणून एक करा आणि ते साईड बाय साईड करा. असं नाही की पूर्णपणे काम सोडून चोवीस तास तुम्ही यूट्यूबच्या मागं लागू नका, तर त्याच्यामध्ये कधीही सक्सेस भेटत नाही. आणि पैसे पाहिजे आहेत म्हणजे म्हणजे माणूस म्हणतात ना की कर्म करा आणि फळाची अपेक्षा करू नका, असं काहीतरी करत राहा की फळाची अपेक्षा नाही आहे करायची, की आपण काहीतरी चांगलं करत राहायचं आहे, त्याच्यातून ऑटोमॅटिक आपल्याला मिळत जातं. तर त्यामुळे पैसे मिळतील ह्या आशेनं तुम्ही जर यूट्यूबवर काम करायला लागला तर कधीही सक्सेस होत नाही. तर तुम्ही तुमचा स्वतःचा कंटेंट वगैरे उचलून तुम्ही स्वतःचंच हे करून एक कला म्हणून आणि एक आपलं दाखवण्यासाठी आपली कला सगळ्यांना, तर त्याच्यासाठी तुम्ही काम करा, न नक्की नक्की तुम्ही यशस्वी व्हाल. आणि मीही करू शकते, तर मलाही काही माहीत नसताना मी करू शकले, मी पेमेंट काढू शकले, तर तुम्हीही करू शकता. तर पूर्णपणे प्रयत्न करा शंभर टक्के आणि प्रामाणिकपणे प्रयत्न करा, तर यश नक्की तुमच्या पदरात पडतं, जसं आमच्याही पदरात पडलेलं आहे तसं. आणि लहान लहान यूट्यूबर असतात त्यांना कोणी मदत करत नाही आहे, तर तुम्ही इकडं तिकडं कुठंही न हे करता तर तुम्ही स्वतः स्वतः यूट्यूबवरती आहे, यूट्यूबवरती सगळी डिटेल दिले जाते, तर त्याच्यामध्ये तुम्ही माहिती मिळवा आणि त्याच्या पद्धतीने करा. असे आपले एक दोन फ्रेंड असतातच, मलाही तसे दोन फ्रेंड मैत्रिणी भेटलेले आहेत, तर त्यांच्यामुळं मी बऱ्यापैकी म्हणजे चांगलंच यूट्यूब मी करू शकले, मी त्यांना कधी विसरू शकत नाही. तर त्याही खूप छान त्यांनी मला मदत केलेली आहे यूट्यूबच्या जर्नीमध्ये आणि खूप छान माझी जर्नी ही झालेली आहे यूट्यूबची. तर तुम्ही करू शकता. आणि खरंच बरेच लोक मलाही म्हणत होते की वेड्यात काढत होते की नाही काहीतरी करते यूट्यूबवर असं तसं, परंतु नाही आहे, कुणालाही लोक नावं ठेवतात, ठेवणारे ठेवणाऱ्यांना ठेवून द्या म्हणायचं, आपण पुढं चालत राहायचं. तर त्यांच्याकडे लक्ष देत बसलं तर आपण यूट्यूबवर कधीही सक्सेस होत नाही आहे. तर कुणाकडेही लक्ष द्यायचं नाही, कोण काय म्हणते कोण काय म्हणते त्याच्याकडे न लक्ष देता आपण आपला कंटेंट क्रिएट करायचा आणि आपण तो सादर करायचा, ह्याच्यामध्ये यश नक्की भेटतं. नाहीतर कसं होतं, हे काय म्हणतं ते काय म्हणतं, त्याच्यामध्ये आपण व्हिडिओ बनवत नाही आणि आपलं धाडस वाढत नाही आणि आपण यूट्यूबवरती येऊ शकत नाही आणि त्याच्यामध्ये आलं तरी सक्सेस भेटत नाही आहे. का तर कसं होतं, आपण जसा पाहिजे तसा कंटेंट क्रिएट करू शकत नाही. तर त्याच्यामुळं तुम्ही कुणाकडेही लक्ष देऊ नका आणि यूट्यूबवरती प्रामाणिकपणे काम करा, नक्की यश तुमच्या पदरात पडेल, जसं माझ्या पडलेलं आहे तसं. तर चला, माझं पहिलं पेमेंट तर तुम्हाला सांगितलेलं आहे की स्वामींच्या चरणी अर्पण आहे, तर किती आहे ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, मागाशी सांगितल्याप्रमाणे की वस्तुरूपात सुद्धा नाही सांगू शकत, का तर जे दिलेलं आहे त्याचं किती दिलं आहे की हे त्याचं मूल्य म्हणजे किंमत करायची नसते, त्यामुळे नाही सांगू शकत. तर सॉरी त्याच्याबद्दल, परंतु त्याच्यामध्ये तुमचंही जो वा खारीचा वाटा आहे तो सुद्धा स्वामींच्या चरणी माझ्या हाताने किंवा माझ्या ह्याच्यात माझ्या पद्धतीने ते स्वामींच्या ह्याच्यापर्यंत गेलेले आहेत आणि पोचलेले आहेत. तर तुम्हाला थोडंसं छोटीशी मी स्लाईड दाखवेन की तिथं की आम्ही स्वामींच्या ह्याच्यात गेल्यानंतर किती गर्दी वगैरे कसं होतं काय होतं, तर ते तुम्हाला दिसेल तिथं. तर श्री स्वामी समर्थ. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता, तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं दिली जातील. तर श्री स्वामी समर्थ, धन्यवाद.
आकाश चिंगीकर घ्या पुढं. आकाश चिंगीकर घ्या पुढं सर्वांना.